Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
डीजे अम्युजमेंट प्रस्तुत महाराष्ट्रात प्रथमच पुणेकरांसाठी लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीटचे एक्झिबिशन आयोजित करण्यात आले आहे. दरवर्षी नवनवीन संकल्पना घेऊन येणाऱ्या या प्रदर्शनात यंदा लंडनचा ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीटची हुबेहूब प्रतिकृती उभारण्यात आली आहे. यामुळे पुणेकरांना लंडन ब्रिजवरून चालत जाण्याचा अनुभव घेता येणार आहे. हे एक्झिबिशन शिवगिरीक्ष ग्राउंड, कात्रज, कोंढवा रोड, पुणे येथे भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता नगरसेवक प्रकाश भाऊ कदम यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत सोहळा पार पडणार आहे, अशी माहिती आयोजक जयप्रकाश जयराज व्ही नापर यांनी दिली. प्रदर्शनात आकर्षक विद्युत रोषणाईच्या माध्यमातून युरोपियन सिटी उभारण्यात आली आहे. लहान मुलांपासून ते सर्व वयोगटातील लोकांसाठी मनोरंजनाची रेलचेल आहे. Giant wheel, Columbus, dragon train, break dance, मोठा पाळणा अशा थरारक राईड्ससोबतच मुलांसाठी pedal boat, jumping, mini train यासारख्या खास राईडची सोय आहे. तसेच घरगुती वस्तू, कुलिंग भांडी, मुलांची खेळणी, तयार कपडे आणि पुस्तके या सर्व गोष्टी एकाच छताखाली पाहण्याची व खरेदी करण्याची संधी उपलब्ध आहे. पुस्तकांच्या स्टॉलवर विशेष सवलतही दिली जाणार आहे. याशिवाय खाद्यप्रेमींसाठी चविष्ट पदार्थाची मेजवानी ठेवण्यात आली असून पाणीपुरी, चाट, भज्जी, मिरची भजी, सोलापुरी special, cotton candy, popcorn, Ooty chilli, ice creams अशा विविध पदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. तसेच या आकर्षक सजावटीच्या ठिकाणी सेल्फी काढण्याचीही उत्तम संधी आहे. हे प्रदर्शन शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 पासून दररोज संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत पुणेकरांसाठी खुले राहणार आहे. पुणेकरांनी या अनोख्या प्रदर्शनाला नक्की भेट द्यावी, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
सब पत्रकार मित्रों, ये डीजे अम्यूजमेंट कंपनी का नाम से, मैनेजमेंट स्टाफ का नाम से और ऑपरेटर के नाम से सब आदमी को अपना अभिनंदन. ये साउथ इंडिया के एक एग्जीबिशन है. ये पहले आंध्रा, कर्नाटका, केरला में सब इनका प्रोग्राम चलाता था. अभी इस वक्त महाराष्ट्र में प्रोग्राम चलते आ रहा है. पहले आया था अपना कोल्हापुर, उसके बाद में सांगली, सांगली के बाद बारामती. उसका 14 फंक्शन है सर अभी इधर का. इसलिए फंक्शन के लिए आप लोगों का सहयोग से ऊपर अपना ये पूरा प्रोग्राम चलता है. इसलिए आप अपने को थोड़ा सहयोग दिया तो अपना काम आगे बढ़ता सर. बस.
आज या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपण सर्वजण पत्रकार बांधव भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिला आहे, त्याबद्दल DJ अम्युजमेंटच्या वतीने आपलं प्रथमतः जयराज मॅनेजर म्हणून आहेत, त्यांनी स्वागत केलेलं आहे आणि आम्ही सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा आपलं सरचं सरचं स्वागत करतो. या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं उद्दिष्ट एवढंच की प्रथमच पुण्यामध्ये लंडन ब्रिज एक्झिबिशन आणि युरोपियन स्ट्रीट हे आलेलं आहे, जे अशा प्रकारचं आहे की या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला खरोखर आपण बाहेर देशात गेलं आहे याचं फिलिंग इथं आल्यानंतर येतं. आत्ताच्या काळामध्ये तरुण पिढीला वगैरे सेल्फी पॉईंट खूप महत्त्वाचा झालेला आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांचीच प्रचंड गर्दी असते. त्यांना पाहण्यासाठी खूप असं सुंदर असं इथं सेटअप उभा केलेला आहे. या ठिकाणी लहान मुलांसाठी सुद्धा खेळणी उपलब्ध आहेत, त्याचबरोबर खाऊगल्ली आहे, अनेक प्रकारचे पाळणे वगैरे आहेत. तर या प्रेस नोटमध्ये आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. तर आपण काय आपल्याला प्रश्न काय असतील तर आपण मॅनेजर साहेबांना विचारू शकता. ठिकाणी एंट्री पास हा 100 रुपयाचा असणार आहे त्याच्यामध्ये, आणि आतमध्ये आल्यानंतर जे खेळणे वगैरे पाय त्याचे चार्जेस वेगवेगळे असतील.
आणि तर या
साहब पूरा वो तो छोटा मोटा प्रोग्राम आता है, इसी वजह से हो जाता है। वो लोकल आदमी से वायरिंग का काम किया। हमारा तो कम से कम ये 25 साल से चल रहा है, पूरा साउथ इंडिया में ज़्यादा तरफ चलता था। अभी तो हमारा केबल है, वायर सब देखने से आपको खुद मालूम पड़ेगा। वो तो थोड़ा इंसिडेंट हो गया बस, वो तो है वायर शॉर्ट हो गया था कहीं से भी, इसलिए हो नहीं, वो घटना तो नहीं
नहीं, पण वो घटना थोड़ी
उसका खबरदारी रखते.
होगा साहब। उसका तो पूरा पूरा हिसाब से अपन पूरा काम किया है बस। वो तो 4-5 जगह से मेरे से भी क्वेश्चन पूछा था, जब मैंने उनको भी जवाब दे दिया बस ऐसा सब। इसलिए अपना तरह से तो आपको कोई ऐसा इंसिडेंट
आपका पूरी तरह से सुरक्षित आपने किया है।
हाँ, सब किया होगा सर।
दिनांक 19/9/2025 आपल्या कात्रज या ठिकाणी लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे भव्य असं प्रदर्शन भरलेलं आहे. याचं भरवण्यामागचं कारण असं आहे की पूर्ण लहानापासून वयोवृद्धापर्यंत लोकांना याचा आनंद घेता यावा, याचा लाभ घेता यावा, या दृष्टिकोनातून एक बाहेर देशातलं फिलिंग इथं यावं यापोटी DJ अम्युजमेंटचे सर्वेसर्वा यांनी याचं संकल्पना मांडली आणि ते वास्तवात आणून कात्रज या ठिकाणी शिव गोरक्ष ग्राउंड मैदानात आजपासून संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते रात्रीच्या 10 वाजेपर्यंत दररोज हे सर्वांसाठी खुलं राहणार आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि याचा आनंद लुटावा एवढंच या निमित्तानं इथं सांगितलं जाईल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.